हे बा कुत्र्याची आणि गाडीची रेस लागलेली आहे. वा कुत्रा मोर. आपण इथं याच्यामध्ये दिसतंय ना म्हातारा वालूशी.
घाबरे.
हे त्यांनी मग आपलं नाव काय बी ठेवलं म्हातारा, मग मी त्यांचं म्हातारा ठेवलं, त्यांनी मग आपलं गाबर आहे.
सापडायला लावली.
हे बाई काय लग्न झालं नाही म्हणून यांची सटकलेली आहे. हे गाईज, मी तुम्ही स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग मध्ये. हे गाईज बघा, आता आपण खड्ड्यातून पाणी काढलंय खाली, आता खड्डं भरलंय, इकडं पाणी चाललंय. आपल्याला जायचं आता मोटर पाहायची, ती जळाली का काय चालू करून बा. 3:15 वाजता आपली लाईट आलेली, 12च्या जाग्यावर 2 तारा होती. चला जायची आपल्याला तर मग माघार आल्या हे उसा दाबून वर इकडं घासाला पाणी घ्यायची. चला आता आम्ही चालत गाडीवर. हे बघा ड्रायव्हर तर तुमच्या ओळखीचेच असतील.
थांब रे.
बायची आपल्याला ती मोटर जाळली का काय बा, 12 वाजता बघायची होती.
हाड. इकडे.
हे बा कुत्र्याची आणि गाडीची रेस लागलेली आहे. वा कुत्रा मोर जिंकलं गेलं मोर. चला ना तुम्ही.
काढ ना, काढ ना.
गाडी चालवून नाही ना बघा, गाडीच्या मोर मोर येतय. कुत्र जर मध्ये आला का लगेच खाली गाडी, लगेच चंद्राव आलं कुत्र डबल मध्ये. चला ना वा, आपण आलो तर आता गाडी लावली. वा कुत्र फार घरी नाही तर आलंय. आणि चला आता जायची मोटरीकडे बा इकडे. बा आपण आलो तर आपली मोटर इथे आता.
पुढे तुझं ते खाली ते टाईप होतो बोलल्यानंतर वा बघा म्हणलं, वा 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 वा. तो गणित बघ खाली ते.
चला तुम्ही आधी. बाई देख सोलर आहे. चला तुम्ही आधी.
फुकटच आहे.
आपण आलो तर आता मोटरी पैशी किंवा ही ती नाही ही आधी बाट लाईट.
लाईट आहे ती नीट बी.
थांब ना.
चालू करा ना, काय नाही करीत. बटन दाबा. मी रिले काय कोण
आईला काय होईल.
हलत आहे ते. लय वाटलं नाही चालू ठेवायचे. तो फ्यूज आणती. काय झालंय नेमकं?
झाली ना चालू.
काय चालू झाली?
स्टार्टर चिकटलेला आहे ना.
ओ घुसाच नाही खोललेली. फुटन पाईपलाईन.
पकडच खोलले नाही तर आधी सांगायचं नाही बाबाच्या. बंद होईल का? झाली भेटलं बंद मला.
तू बघाय चालू होती की नुसती होती का?
स्टार्टरमध्येच फॉल्ट दिसतो राव काहीतरी.
हा.
स्टार्टरमध्ये फॉल्ट असं मला वाटतं. स्टार्टरच झाले नाही दिसतो. पट्टी चांगल्याच खाली काढून ते जरा आपलं काय ते त्याचे उचलतच नाही वाटणार ते.
रिले फुल करा बरं. फुलाची कमी केल्यावर
कमी नाही तू स्टार्टर जोडून होती इकडे तुमचं कमी
<laughs> बस स्टार्टर मध्येच फॉल्ट आहे.
मोटरच नाही फॉल्ट ते. चल तडतड करायला काय ते बटनावर चालू होत नाही खाली.
फ्यूज आणली असेल बा तुम्ही. ही इकडची तिकडची फ्यूज काढून फ्यूज आणली. इथे फ्यूजा नाही गेली वाटतंय. तक्ती
फोन आला का मला? आताच फोन आला. हॅलो हॅलो, आलोय ना इकडं मोटरीकडंच. हा सुम्या आणलाय ना. बल्ब नाही म्हणला ते इथं. इथं
स्टार्टर मध्ये इथं याच्यात काय मिळायला लागतंय. बल्बाची काय गरज लागती?
ते म्हणला बल्बच नाही.
आपण बल्बाची काय गरज लागते इथं? स्टार्टर मध्येच खराब आहे.
ते म्हणतो बल्बाची गरजच नाही काही. <laughs>
आपण इथं याच्यामध्ये दिसतंय ना, काय काय होते दिसतंय ना.
कशी तडतड करते ती. टाकताना जाळून. चला तिकडं, मला घासाला पाणी घ्यायची वर. गेली फ्यूज तिकडची. मोटर जळाली आता. आधी म्हणले स्टार्टर मध्ये खराब आहे.
अरे मग ती फ्यूज बीज गेली.
मोटर काय चालू आहे ना, टाटर आणतंय. motor jali का टाटरमध्ये खराब आहे काय माहिती. चला आपण घरी चाललो डबल. बा आता फिटरला फोन लावलेला आहे, आपण डबल माघारी चाललो बघूत
मोटर जाळली. बर
काय म्हणते.
चालते,
काय म्हणले?
चल घाबरे
<laughs> हटलं.
चल चल
हे बघा, हे म्हातारा माणूस आहे.
घाबरे.
हे त्यांनी आपलं नाव काय बिटवलं म्हातारा, मग मी त्यांचं म्हातारा ठेवलं, त्यांनी मग आपलं घाबर आहे. हे बाई काय लग्न झालं नाही म्हणून यांची सटकलेली आहे. होती तुझी चापडी.
उची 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 सापडायला आलो.
बा आता डबल आलो. काय म्हणला पण काय झालं, काय झालं,
ओके आहे बरं की तुला मी उची का सापडायला लावलेली, अजून तू सापडना तू सांगू तो. गेली motor jali बरं का?
कस काय
ते म्हण ना तसं
काय म्हणला?
motor jali. चल ओके, डिक्लेअर झालं. तुम्ही सांगितलं ना तिथे.
बा जळाली मोटर. चला डबल माघारी चाललो. त्याला हुसाच दाबलेला आहे आपण मोटर कोण आल्यावर तर वर घासाला पाणी निघलेलं आहे. चला वर जाऱ्यावर आपल्या आता घासाला पाणी घेतलेलं आहे वर. बा पाणी आलेलं आहे बा खालून पाणी वर. बा एवढी पट्टी भिजायची पण आज होत नसती बा. बा ह्या पट्टीवर इथून वर पाणी, इथून असं पपईपासून इकडे येतं पाणी इथवर. बा इथून खाली घासाला घेऊत. चला बा आता वाघोर लावली कडीन डुकरामुळे. बा घास, बा घासाच्या खालून अजून एक इथं घास आहे. बा तिकडं खाली एक लिंबाच्या खालून एक घास आहे. तीन जाग्यावर घास इथं, तिघा जणाचे तीन.
वा घेऊत घासाला पाणी देऊत. बाई इथं घास कापायला चाललेला बाई आणि तिथं इथं घास कापायला चाललाय आणि पाणी खाली. चला खोरं इथं ठेवलंय आपण, आता खोरं घेऊन जाऊ खाली. मोटर काय आपली ती गेलेली बा पाहिले ना आपण जेव्हा बघत होतो तेव्हा टाटरमध्ये वाटलं खराब आहे, डबल मोटरीमध्ये जेव्हा फिटरला फोन लावला तेव्हा कळालं की मोटरमध्येच जळालेली मोटर. तेव्हा ती नीट करायला वर काढावं लागेल, मग फिटरने नीट करायला. हे बघा आता पाणी झालंय बंद. ते थोडी त्यांचं राहिलं दुसऱ्याचं म्हणून त्यांनी घेतलेलं आहे बा. आणि आपलं फक्त खालचं आवटं झालं. हे वा पाणी वरच्या आवट्यात फोडायला लागलो त्या की लगेच घेतलेलं आहे. आता झाली मोटर बंद. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता असेच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.